वर्तुळातून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. नितीन गडकरी यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Nagpur आत दुचाकीवरून प्रचार केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जनसंवाद यात्रेमध्ये सहभागी झाले आणि यावेळी वाहतूक कोंडी झाल्यामुळे त्यांनी चक्क भाजपच्या कार्यकर्त्याच्या दुचाकीवर बसून गडकरी यांचा प्रचार केला. मुख्यमंत्र्यांनी दुचाकीवर बसून मतदारांशी संवाद साधला.
दिलदार बेमिसाल है, जो है जमीन से जुड़े माटी के लाल है।
आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः या प्रचारामध्ये सहभागी झाले आणि दुचाकीवरून त्यांनी हा प्रचार केलेला आहे. नितीन गडकरी यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Nagpur आत दुचाकीवरून प्रचार केल्याचं पाहायला मिळालं.
करते हैं ऐसे यारों के यार दिलदार बेमिसाल है, जो है जमीन से जुड़े माटी के लाल है, वो है हमारे सांसद कितने ही साल।
तर गडकरींसाठी शिंदेंनी आपण पाहतोय दुचाकीवरून अनोखा असा हा प्रचार केलेला आहे. भाजपच्या कार्यकर्त्याच्या दुचाकीवर बसून गडकरींनी हा प्रचार केला आणि मुख्यमंत्र्यांनी दुचाकीवर बसून मतदारांशी संवाद देखील साधलेला आहे.